नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. माहूर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावर माहूरपासून केवळ 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या हिवणी फाट्याजवळ तुळशीराम राठोड यांच्या शेतात दिनांक 5 जून रोजी जळालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळला होता. तिच्या मारेकऱ्यांचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर होते. पोलिसांनी तांत्रिक तपासाचा अवलंब करत या गंभीर घटनेतील आरोपीचे फोटो प्रकाशित करून त्या व्यक्तीची माहिती देणाऱ्यास पोलीस अधीक्षकाकडून 50 हजाराचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. माहूर किनवट मुख्य महामार्गावरील माहूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या नखेगाव ते हिवणी फाट्याजवळ एका शेतात 1.5 महिन्यापूर्वी अंदाजे 20 ते 25 वर्षाच्या महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. सदर महिलेची ओळख पटलेली नाही, त्यामुळे तिचे मारेकरी नेमके कोण हे पोलिसांना काही केल्यास समजत नव्हते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलीस पथकामार्फत आरोपीची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. तांत्रिक तपासात पोलिसांना यश आले. दुचाकीवर असणाऱ्या खुनी आरोपीचा शोध घेण्यासाठी माहूर पोलिसांनी शोधपत्रिका प्रसिद्ध केली आहे. आरोपीची माहिती देणाऱ्यास पोलीस दलाकडून 50 हजाराचे बक्षीस देण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी दिली आहे. Bureau report, GK news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.